संध्याकाळी 6 वाजते, शक्तीला 6 वाजते.
मदत आहे महाराज. आणा की.
लागत नाही हो, येत लावा.
मदत आणा की.
कुठं आहे?
हाय.
रामकृष्ण.
नाही लागेल. हा?
पाचला लावा महाराज, पाचला. पंचमला लावा महाराज.
थोडंच राहिलं.
हरी हरी पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज, पार्वती पदे शिव हर हर महादेव.
भगवान की, की जय,
हरी हरे श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. उदक पान हनुमंता करावया उदकांता, रिगताची पाय ते तपाई तवरीत धरियेला.
कौशल्यानंदन रामचंद्र, पवनसुत हनुमान, गौरीनंदन गणेश, शांतीब्रह्म नाथ महाराज, जनार्दन स्वामी आणि गावोबा. तसेच या ठिकाणी विशेष असं भाग्य आहे, असं क्वचित बघायला मिळतंय. जे काही सेवाधारी असणारे आमचे हरिभक्त परायण रामचंद्र महाराज या ठिकाणी आहेत, पद्मावती देवस्थानचे जे काही असणार ते सुद्धा आहेत. आणि ह्याच नगरीचं वैभव एकंदरीत इथं एकशे बडकर एक आहे.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात जी काही सेवा माझ्यासारख्या साध्या सुध्याकडे आली आहे. आणि आता आम्हाला वाचिक बी असं दिला की ब्रँडच, आता जसं महाराज जमन मला काही स्वराचं कळत नाही, पण वही काही सोडून देत नाही, बरोबर जसं जमन तसं पळू पळू सांगतो, महाराजला बेजारी करू नका. एकंदरीत जो काही असणारा माझा मारुत्र्या विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून ते जे काय असणार सरोवर आहे तिथं गेले. गेल्याबरोबर काय काय प्रकार झाला ऐका बोला.
ब्रह्मशापे सबळ ग्राही हनुमान धरिला दक्षिण पाये, येरुनी दडा वीर पाहे, भय नाही कोणाचे.
वा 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 वा. ज्यावेळेस मारुत्र्या त्या ठिकाणी गेले, मारुत्र्यानं पाणी पिण्यासाठी मध्ये परशे केल्याबरोबर जो काही माझ्या मारुत्र्याचा पायानं कोणता धरला, दक्षिण, दक्षिण म्हणजे उजवा, वाम म्हणजे डावा, असा जो काही असणारा दक्षिण उजवा पाय धरला आणि धरल्याबरोबर माझ्या मारुत्र्याला भय नाही का? वीर विठ्ठलाचे गाडे कळीकाळ पाया पडे, काळ गुलाम सलाम करी असे असणारे मारुत्र्यात भय नाही, भीती नाही. काय झालं बोला.
स्वभावे निदडा वीर त्यावर श्रीरामाचा किंकर, दमू शके काळ चक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
ग्रंथकर्ते सांगू लागले, माझे मारुत्र्या स्वभावाचा जे काय असणार वीर आहेत आणि असे असून सुद्धा माझ्या मारुत्र्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आहे आणि नामाचा परिणाम, जिथं नाम आहे नामाच्या चिंतने 12 वाटा पळते विघ्ने, असं असणारं नाम आहे, कशाही प्रकारची भीती नाही. मायबाप जे साधू आहेत संत आहेत त्यांना कळी काळाची भीती नाही. सर्वांना जे काय असणारी भीती आहे यमाची आहे, काळाची आहे, मग हे तर सादर चिल्लर आहे बोला.
करुनिया श्रीराम नामे भुपुकार, पाया सुडिता सत्वर, कडे पडली गे उतर, दिय शरीराला दले.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्याने भगवंताच्या नामाचा उपकार केला आणि पाय सोडल्याबरोबर ज्या काही मगरीनं धरला होता ना ती मगर जे काही तळ आहे त्याच्या कडेला पडली. काय झालं ऐका.
कपडे करुणी सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता, कळे काळा ते हनुनी लाता, शाप निर्मुक्ता सतसंगे.
एकंदरीत या ओळीमधून तुम्हा आम्हाला ग्रंथकर्ते सांगू लागले संत संगतीचा परिणाम. ही जी काय असणारी मगराने चांगल्या हेतून पाय धरला होता का? भलती या जाती जन्मावे मज भजीजे का विरोधावे. एकंदरीत देवाची भक्ती कशीही करा, मला सांगा त्या मगरीनं कशासाठी विरोधाभासानं खाण्यासाठी पाय धरला, पण संतांच्या संगतीचा परिणाम ती वेगुतर पडली. काय काय झालं ऐका.
दंडक सुत उतत झाला, शाप राक्ष तत्व पावला तो अंगदा थापा हानितला तात्काळ केला निर्मुक्ता.
एकंदरीत जो काही दंडक आहे, दंडकाचा मुलगा उदत झाला, नको तसं वागू लागला. अंगदानं जो काही युवराज अंगदाने एकाच हप्त्यामध्ये मुक्त केला. किती वेळामध्ये? तात्काळ केला. बोला.
सत्संगाशी शापन बांधे.
एकंदरीत गावबा महाराज सांगू लागले, जे काही नारद महामुनीला शाप आहे की तू एक क्षणभर सुद्धा कुठं स्थिर राहणार नाहीस, ते नारद महामुनी द्वारकेला वर्षानुवर्ष राहतात. कशामुळं? संत संगतीचा परिणाम. बोला.
जय गाई शाप दग्ध लागत हनुमंताच्या पदांना खाकरे झाली सुद्धा सुख साखाद संत चरणिया.
एकंदरीत जी काही असणारी मगर होती, मारुत्र्याचा पाय धरला, त्याचा परिणाम शापातून मुक्तता झाली. बोला.
लागदा कपिजन खागरे सांडिले शापजन्य शरीर लावून अवयव सुंदर गगना सत्वर उसळलिया.
माझ्या मारुत्र्याचा थोडा स्पर्श झाला, उद्धार झाला, गगनाला गेली आणि ती आता काय म्हणते ऐका. बोला.
अंतरिक्ष गगनांतरी रावण बोलती सुंदरी जे होई कवी केसरी निरंतरी राम प्रेमे.
एकंदरीत ती माझ्या मारुत्र्याला सांगू लागली, हे कपिकेसरी तू विजय होशील, पण कशामुळं? भगवंताच्या नामामुळे तू निरंतर विजय होई, अशी ती अप्सरा बोलू लागली.
कर जोडून वंदना करुणी विनवे हनुमाना मी युगत मालिनी अप्सरा जाण स्वर्ग भूषण स्वर्गीचे.
त्यावेळेस जी काही मगर होती, सुंदर शरीर लाभलं, अंतरिक्ष जाऊन आपली माहिती देऊ लागली. मी कोण आहे? स्वर्गीचं भूषण आहे, अशा प्रकारची ती अप्सरा माहिती देऊ लागली.
सूर्य प्रभे समय मान करुणी विचरजा गगन भास्करे स्वप्न्याचा नऋषी आश्रमी मान पाडिले.
कदाचित तिथं असा प्रश्न निर्माण झाला असेल, ती म्हणत असेल, मारुत्र्या तू जर म्हणत असेल स्वर्गाचं भूषण, इथं काय करू लागलीस? जे काही असणार मला शाप झाला, मी सूर्यासारखं समान तेजाचं विमान करून फिरू लागले, सूर्यानं शाप दिला आणि काही गोष्टी अति झाल्या की विघ्न येतंय. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिभोग, अतिप्रीतीपूर्ण विघ्नाशी कारण तेच होय, असं अति केलं विघ्न झालं. बोला.
तेने सोबले मुनीश्वर
वा वा वा.
क्रोधा चढले दुर्धरे नै विचारसे पात्रा पात्र कामाचार विचारसे.
ती अप्सरा सांगू लागली, मारुत्र्या त्याचा परिणाम माझं विमान तिथं पाडला गेलं, ऋषीच्या आश्रमात पडलं, ते शोभले, त्यांना क्रोध आला आणि ते म्हणू लागले, पात्रा पात्र कुठं जावं कुठं नाही याचं तुला ज्ञान नाही. काय म्हणतात ऐका.
माग्राजैसा कोणे येऊन झोंबे दाटुने तैसे आले सधावने आश्रम लक्षणे पापिने.
ऋषी बोलू लागले, एखादा महाग्रह असाव तो जसा धावून येतो ना तशी तू आलीस, तू पापी नाहीस असे ऋषी मला बोलू लागले. ती अप्सरा माझ्या मारुत्र्याला
ग्राह्य धावसे ते तो माग्राय भोज्याचे शापले वेगसे तेने ग्राह तत्वासी पावले.
मारुत्र्या अरे तसे म्हणले आणि मला शाप दिला, त्याचा हा परिणाम झाला. ती अप्सरा बोलू लागली.
त्याचे भवने शरणागत म्या प्रार्थिले ते मांदार विषम्या केले उदत दंड तरता मज झाला.
काय परिणाम झाला? एकंदरीत किती बी मोठं काय असू द्या, माणसाला झटका बसल्या माणसं जाग्यावर येते. काय झालं? शाप झाल्याबरोबर लक्षात आलं. मग मला प्रार्थना केली आणि एकंदरीत एकदा अनुताप झाला. अनुतापा एवढा सखा जगी अनेक नाही तिन्ही लोका धडाडली अनुताप देखा सर्व पातका निर्दाळी. तिला अनुताप झाला. मी ऋषीची प्रार्थना केली, शरणागत झाले. शरणागत झालो त्याने मी पण मुकलो. काय झालं बोला?
साधुशी जो करी छळन अथवा करी उदतपण किंवा करी जो हेळन तात्काळ पतन तो पावे.
काय सांगू लागले गावबा महाराज? जो कोणी साधूला संताला छळण करीन, हेळना करीन, त्याला वेळ लागणार नाही, तात्काळ त्याचं पतन होईल. असं म्हणजे काय निघाले का कुठं काकद भोपळा सरा देस मोका त्याचं असं होईल म्हणजे बोला.
नवते पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षा ती साधू संता त्याशी खस्ता रोकडिया.
ती उजितमाली नावाची अप्सरा मारुत्र्या सांगू लागली, मारुत्र्या जे साधूला संताला असं करतील ना, हे माझा अनुभव आहे. पुराणीच्या कथा नाहीत म्हणूनच भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात का देवा संतवंत नमस्कारीजे घडे तरी पूजिजे ते वाचून निंदिजे सोयवाच्या बोला.
ऐशी विनविता ऋषी जन
वा वा.
ती भुवने प्रसन्न मज तिथले वरदान तुझे उतरण हनुमंता.
यावेळेस मी त्या ऋषींना, साधूंना, संतांना शरण गेले आणि शरण गेल्याचा परिणाम साधू संत दयाळू आहेत, कृपाळू आहेत. त्यांनी मला उशाप दिला, मारुत्र्याचा जे काय परश होईल तुझा उद्धार होईल असे ती अप्सरा मारुत्र्याला सांगू लागली.
तू राहुनी जळवासी धरीची कपीच्या पायासे प्रसे होता साधनासी तेने उदरसी सतसंगे
वा वा वा.
काय उशाप दिला मारुत्र्या? त्या साधूनी संतांनी मला असा उशाप दिला, तू पाण्यामध्ये त्या जळामध्ये राहून मारुत्र्याच्या जर पायाला धरलीस ना, तुझा उद्धार होईल. संतांच्या संगतीमुळं असा तुझा उद्धार होईल, असा मला उशाप दिला.
सदसंगा तव पाही संसार तरती ते देहिया, इतर पुढे बाप काही मुक्त होई जे सत्संगे.
गावोबा महाराज, संत संगतीचा परिणाम तुम्हा आम्हाला सांगू लागले. जर संतांच्या संगतीत गेलं ना, हा जो काही असणारा मायारूपी जो काही संसार आहे ना, हे तरून जाते का? येत एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले, तर आयलीची थडी सरले मायाजाळ. हा संसार तरून जाण्याचं सामर्थ्य संताकडे आहे. मग हे जे काही शापाने बापुड आहे, किरकोळ आहे सांगू लागले, बोला.
पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज, पार्वती पते शिव हर हर महादेव.
महाराज,
यानंतर वाचक म्हणून राहतील काशीनाथ महाराज ऐनवाडीकर आणि सूचक म्हणून राहतील कैलास महाराज हिपरगेकर. 70 70.
पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.